हिरव्या भाज्यांमध्ये अनेक प्रकार आहेत, पण त्यातलीच ही एक तांदूळच्याची भाजी, जे की गावाकडे तांदूळच्याची भाजी म्हणतात आणि शहराच्या ठिकाणी हिला चवळीची भाजी म्हणतात. तर आमच्या इकडं ही भाजी तांदूळच्याची भाजी म्हणून ओळखली जाते. तर आपल्या इथं बऱ्याच हिरव्या भाज्या पिकल्या जातात, त्यातली आपण रोज एकतरी भाजी खाऊ शकत नाही, पण आठवड्यातनं दोनदा कुठली पण तुम्ही पालेभाजी हिरवी खाऊ शकता. तर आज मी तुमच्यासोबत तांदूळच्याची सुकी भाजी त्याची रेसिपी शेअर करणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे आणि एकदम गावरान पद्धतीची मी इथं ही भाजी दाखवलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तांदूळच्याची भाजी बनवण्यासाठी इथं मी 2 गड्डे एवढे तांदूळच्याची भाजी असते ते घेतलेले आहे. तर गावाकडे आपण शेतातून ताजी भाजी तोडून आणतो, पण इथं गड्डीमध्ये असते. तर इथं मी 2 गड्डे एवढी ही तांदूळच्याची भाजी घेतलेली आहे, स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. ह्याच्यावर माती वगैरे काही पण असतं, त्याच्यामुळं पहिले आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर त्यासाठी इथं मी भरपूर असं लसूण घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथं मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. बरेच जण काय करतात की ह्या भाजीमध्ये कांदा वगैरे घालतात, पण इथं मी गावरान पद्धतीने बनवून दाखवणार आहे, त्याच्यामुळे कांदा वगैरे काही घातलेला नाही, फक्त मिरची आणि लसूणच घेतलेला आहे आणि कच्चे शेंगदाणे. आता सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, लसूण आणि मिरची मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला तुकडे करायचे तुम्ही तुकडे करू शकता, पण इथं मी फिरवून घेणार आहे. हे भाजी बनवण्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी आता 2 पळी तेल घालणार आहे. ते तेल पण आपल्याला जास्त घालायचं नाही, कारण भाजी आहे ते शिजून एकदम थोडी होते, त्याच्यामुळे तेलाचे प्रमाण पण इथं कमी घालायचं आहे. इथं मी 2 पळी एवढं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण जे लसूण आणि मिरची बारीक करून घेतली होती ना, तर ती घालून घ्यायची आहे. इथं आता जे तेल घातलं होतं छान असं तापलेलं आहे. आता जे आपण लसूण आणि मिरची बारीक करून घेतली होती ती घालायची आहे आणि 2 मिनिटांसाठी छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. मिरची आणि लसूण छान परतून झालेला आहे. आता इथे जी आपण भाजी घेतली होती ती घालून घ्यायची आहे. पहिले गावाकडे काय करायचे माहिती आहे का, पहिले भाजी आहे ते शिजवून घ्यायचे, पण तसं केल्यामुळं काय होतं, जे पण भाजीमधलं जीवनसत्व असतं ना तर ते निघून जातं. त्याच्यामुळं शिजवून न घेता आपल्याला डायरेक्टलीच भाजीच बनवून घ्यायची आहे त्याची. इथं मी सगळीच भाजी घालून घेतलेली आहे. तर बघू शकता शिजून अशा प्रकारचे एकदम कमी होते. आणि काय होतं माहिती आहे का, प्रत्येक पालेभाजीमध्ये पाणी भरपूर असतं, त्याच्यामुळे आपल्याला आधी पाणी आटवून घेऊन मगच मीठ वगैरे घालायचं आहे. आता इथं मी फुल गॅस करून ही जी भाजी आहे छान अशी परतून घेते. सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून ज्याचं ते पाणी आहे एक्स्ट्राचं ते पूर्ण आटेल. आता इथं मी छान अशी इथं परतून घेतलेली आहे भाजी. आता कमी गॅस करून पर्यंत इथं जे शेंगदाणे घेतले होते ना तर ते आपण जरा थोडेसे बारीक करून घेऊया. तर जास्त नाही पण जरा थोडेसे जाडसर असे बारीक करून घ्यायचे आहेत.
इथं आता भाजी 2 मिनटं परतून झालेली आहेत. आता ह्याच्यातच मी चवीनुसार मीठ आहे ते घालणार आहे. तर मीठ पण जरा घालताना कमीच घालायचं, कारण भाजी आहे ते शिजून कमी होते. आणि इथं आता मी शेंगदाणे पण असे जरासे जाडसर अशी त्याची भरड करून घेतलेली आहे, ते घालायचे आहे. तुम्हाला घालायचे नसले तर तुम्ही नाही घातले चालेल, पण आमच्या इकडे शेंगदाणे घालतात, कोणाकडे कांदा घालतात तर कोणाकडे शेंगदाणे घालतात. तशी पण ही भाजी आहे ती प्लेनच चांगली लागते. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आता जी भाजी आहे त्याच्यात आता मी मीठ ते घातल्यामुळे बघू शकता अशा प्रकारे त्याला पाणी सुटलेलं आहे. आता इथं आपल्याला कमी गॅसवर ही भाजी आहे ती झाकून ठेवायची आहे आणि झाकून ठेवून आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. इथं बघू शकता झाकून ठेवून इथं मी 5 मिनटं झालेले आहेत आणि मस्त ज्यात ते पाणी आहे ते आता पूर्णपणे आटलेलं आहे आणि इथं आपली भाजी आहे ती रेडी झालेली आहे. तर बघू शकता खायला तर एकदम मस्त लागते. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारची भाजी करून बघा. तर चला आता मी ही भाजी आहे ती एका ताटामध्ये काढून घेते. इथं बघू शकता आपली गावरान पद्धतीची मस्त अशी चवळीची भाजी किंवा तांदूळाची भाजी तयार झालेली आहे. खूप छान अशी टेस्ट लागते. तर नक्की तुम्ही सुद्धा अशा प्रकारची भाजी आहे ते करून बघा. आणि हिरव्या भाज्या तर आठवड्यातून एकदा दोनदा खाल्ल्याच पाहिजेत हे तर तुम्हाला माहितीच आहे. आणि हिरव्या पालेभाजींचं तुम्हाला तर महत्त्व माहितीच आहे, त्याच्यामुळे नक्की अशा प्रकारच्या भाज्या तुम्ही रोजच्या आहारात घेत जा. तर चला आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.